श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो आरक्षणाचा लढा आपला चालू आहे, त्या निमित्ताने आपल्याला मुंबईला जे पाटलाचं उपोषण होणार आहे, त्या निमित्ताने सकल मराठा समाज ची टीम आपल्या या चिंचवडगाव नगरीमध्ये आलेली आहे. तरी त्यांचं चिंचवडगाव ग्रामस्थांच्या वतीनं मी अभिनंदन करतो, कारण की 2 वर्ष झालं हा लढा चालू आहे, तरी बी एकही बांधव या ठिकाणी न खचता समाजाचं काम करत आहेत. हे खूप मौल्यवान आहे. तरी आपल्याला सचिन भैया या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
आज चिंचवडगाव या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार गेली 2-3 दिवस झालं वडवणी तरवली सराटी या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी उपस्थित राहावं याकरिता आवाहन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व वडवणी तालुक्यातील मराठा सेवक आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून आपल्या सर्वांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी गावोगाव आम्ही फिरत आहोत. खरं पाहिलं तर आपल्या समाजासाठी मनोजदादांनी या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या समाजाला आरक्षण भेटावं यासाठी अहोरात्र प्रयत्न केलेत. त्यांच्या प्रयत्नांना आपण आजपर्यंत गेली 2 वर्ष झालं आपण पाठिंबा देत आहोत. त्या पाठिंब्यामध्ये आपला बीड जिल्हा हमेशा त्यांना पाठिंबा देण्यासाठी एक नंबरवर राहिला. त्यातले त्यात बीड जिल्ह्यात आपल्या वडवणी तालुक्याने त्यांना भरपूर अशी सहकार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी केलंय. त्यांना ताकद पुरवण्याचं काम आपण या ठिकाणी केलंय. आता ही आपली शेवटची लढाई आहे. म्हणून दादांचं म्हणणं आहे की आता आपल्याला गुलाल भेटलेला आहे, फक्त तो गुलाल आता अंगावर टाकून घ्यायचा. त्याकरिता आपणा सर्वांना आव्हान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी फिरत आहोत. या आव्हानात आमची तुम्हाला विनंती आहे की आपल्या कुटुंबात जर 4 मनुष्य असतील तर एक जणाला घरी ठेवा, 3 जण निश्चितच मुंबईला आपल्याला निघायचंय अशा तयारीत या ठिकाणी निघायचं आहे. 27 तारखेला संध्याकाळी 10 वाजता आंतरवली सराटी या ठिकाणी आपण उपस्थित राहायचंय. आपण या 10 वाजता उपस्थित राहून या ठिकाणी माता माऊली जरी असतील आपल्या, त्या आपल्या मावळ्यांना पुढं मुंबईच्या दिशेने वाट लावण्यासाठी त्यांनी पण जर आपल्याला आणता आल्या महिला भगिनी आपल्या, तर त्यांना आपण घेऊन यावं. त्या आपल्याला पुढं वाट लावून वापस जरी आल्या तरी चालतील. आणि आपली संख्या आपल्याला अशा पटीत दाखवायची की आपली एक गाडी मुंबईला तर दुसरी शेवटची गाडी आंतरवली सराटी या ठिकाणी राहायला पाहिजे. अशा पटीत आपण या ठिकाणी उपस्थित राहायचंय. तसेच तुम्हाला एक आव्हान या ठिकाणी आम्ही प्रत्येक गावातून 2 स्वयंसेवकाची निवड या ठिकाणी करायची आहे, जेणेकरून मनोज दादांच्या डी झोनमध्ये त्यांना सेवा करण्याची, त्यांना संरक्षण देण्याची जिम्मेदारी ह्या 2 स्वयंसेवकाकडे राहील. त्या 2 स्वयंसेवकाची नावे आपण संतोष दादाकडे किंवा सोमनाथरावकडे कोणाकडेही आपले आधार कार्ड, फोन नंबर व माहिती देऊन ठेवावी. तसेच अजून पण 10 इतर सदस्य, या 10 सदस्यांची पण आपण नावे त्यांच्याकडे द्यावीत. आणि इथून माग जसा चिंचवडगाव वासियांचा सहकार्य या आंदोलनासाठी लाभलंय, तसंच किंबहुना त्याहूनही जास्त आम्हाला चिंचोटीमध्ये सांगितलं की आम्ही मागच्या वेळेस 6 गाड्या गेलतो टेम्पो पिकअप घेऊन, ह्यावेळेस आम्ही 9 गाड्या केल्यात. त्याच पटीत तुमच्याही गाड्या वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा. आपले सर्व कामं बाजूला ठेवा आणि येत्या 27 तारखेला संध्याकाळी 10 वाजता आंतरवली सराटी या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती तुम्हाला आम्ही या आवाहन करतो. आपण सर्वजण आमच्या आव्हानानुसार या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचाही या ठिकाणी आभार करतो. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
लाख मराठा,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.